बोईसर विधानसभेचे एकशे एकतीस अज विधानसभा दोन हजार चोवीस अपक्ष उमेदवार नरेश प्रकाश धोडी यांच्यावरती पालघर न्यायालयामध्ये चार केसेस असून अजूनपर्यंत न्यायालयाने त्यांना शिक्षा सुनावलेली नसून न्यायालयात केसेस चालू आहेत. गुन्हे दाखल असून यामध्ये त्यांना अजूनपर्यंत कोणतीही सजा झालेली दिसत नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या रिट याचिकेनुसार पब्लिक इंटरेस्ट फाउंडेशन विरुद्ध युनियन ऑफ इंडिया या प्रकरणी पंचवीस सप्टेंबर दोन हजार अठरा रोजी दिलेल्या निकालानुसार अपक्ष उमेदवार नरेश प्रकाश धोडी राहणार दांडीपाडा पोस्ट बोईसर तालुका पालघर बोईसर विधानसभा दोन हजार चोवीस मतदारसंघ एकशे एकतीस बोईसर विधानसभेमधून नरेश प्रकाश धोडी असे उमेदवाराचे नाव असून नरेश प्रकाश धोडी यांच्यावरती फौजदारी पूर्वचरित्रबद्दल बद्दलची माहिती पुढील प्रमाणे पहा. पालघर सिव्हिल कोर्टामध्ये दोन हजार सोळामध्ये तीनशे सात, तीनशे सव्वीस, तीनशे बेचाळीस, पाचशे चार, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, पाचशे सहा या अंतर्गत गुन्हा दाखल आहे. पालघर सिव्हिल कोर्ट दोन हजार चौदा ते दोन हजार सोळामध्ये तीनशे त्रेपन्न, पाचशे चार, चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. पालघर कोर्ट दोन हजार सतरा दोन हजार तेवीस चारशे त्रेचाळीस, तीनशे तेवीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सात, चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल आहेत. पालघर सिव्हिल कोर्ट यामध्ये दोन हजार एकवीस दोन हजार सोळा तीनशे शहात्तर ब असे गुन्हे दाखल असून फौजदारी अपधार अपराधासाठी दोष सिद्ध झालेले नाही. आतापर्यंत त्यांना कोणतीही शिक्षा लागू झालेली नाहीये असे उमेदवाराने फौजदारी प्रकरणाबाबतच्या घोषणापत्रात नमूद केलंय. सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार नरेश प्रकाश धोडी बोईसर मतदारसंघातील ही निवडणूक अपक्ष उमेदवार म्हणून लढवत आहेत.